अयोध्येतील मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी देशभरातून संत दाखल झाले आहे. vidharbhaतील वाशिम जिल्ह्यातील धर्मभूषण श्री दत्त संप्रदाय वर्धक श्री वासुदेव आश्रमचे परमपूज्य समर्थ सद्गुरू विजय पोटफळी महाराजही अयोध्येत आहे. अयोध्येत रामरायाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याबाबत त्यांनी आनंद व्यक्त केला.
जय श्रीराम. पाचशे वर्षापासून अथक प्रयत्नांची पराकाष्ठा या देशात झाली आणि भगवान राम एका टेंटमध्ये गेल्या सत्तर वर्षापासून विराजमान होते. आज फार मोठा भाग्याचा क्षण आहे की भगवंताला त्याच्या स्वतःच्या घरात अतिशय दैदिप्यमान अशा अतिशय उत्तम रीतीने कलाकुसरीने बांधलेल्या मंदिरामध्ये त्याची स्थापना झालेली आहे. हिंदू समाज हा संघटित न राहिल्या कारणाने अनेक प्रश्न उद्भवले, पण आज देशाला जे कणखर नेतृत्व प्राप्त झालेलं आहे ते नेतृत्व त्या नेतृत्वाच्या अथक प्रयत्नांनी भगवंताला त्या कैदेतून आपलं सोडवलं आणि आज त्यांचं तिथे विराजमान होणं इथून खरोखरच भारताचा अमृतकाल सुरू झालेला आहे याची ग्वाही पटते.